मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ब्रँड झपाट्याने लोकप्रिय होत चाललेला आहे. हा ब्रँड जर तुम्ही विचार करत असाल कोणीतरी बाहेरच्या किंवा मराठवाड्याच्या बाहेरच्या कोणीतरी येऊन संभाजीनगरमध्ये एस्टॅब्लिश केला आहे, तर त्यात फारसं नवल वाटलं नसतं किंवा तुम्हाला तसं वाटणं पण साहजिक आहे. पण मी विशेष कौतुकाने त्याचा उल्लेख आज इथे यासाठी करणार आहे की मराठवाड्यातीलच एका छोट्याशा गावातून आलेल्या एका गृहिणीने केवळ तिच्या आतमधली एक उद्योजिका जागृत झाली आणि तिला एक सक्षम साथ मिळाली, सक्षम ट्रेनिंग मिळालं, म्हणून एक आज औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ब्रँड डेव्हलप होत चाललेला आहे. मी बोलतोय दादा दोसा या ब्रँडबद्दल, ज्याच्या आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बघता बघता 6 ब्रँचेस झाल्या. आज औरंगाबादकरांच्या पसंतीला पडलेल्या या ब्रँडचं डेव्हलपमेंट जी आहे किंवा याच्या सोर्सला जे आहे त्या सीमा बडे. सीमा बडे आमच्यासोबत असोसिएटेड, लाईफ कॅटलिस्टसोबत असोसिएटेड झाल्यात आमच्या बिझनेस एक्सलन्स या प्रोग्राम थ्रू. आणि त्यावेळेस सीमा बडे या अत्यंत एक, ज्याला असं म्हणूया की एक गृहिणी, घर अतिशय सक्षमपणे चालवणारी व्यक्ती, पण उद्योजकाशी किंवा उद्योजक जगाशी या फारसा संपर्क नसलेली व्यक्ती. पण आमचा जो प्रोग्राम आहे, आमचा जो एक बिझनेस डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे, त्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेशन अत्यंत सिन्सिअरली केलं. प्रत्येक गोष्ट त्यांनी मन लावून समजून घेतलं. सेव्हिंग काय असतं, फायनान्स म्हणजे काय असतं, ॲसेट्स म्हणजे काय, लायबिलिटी म्हणजे काय, बिझनेस प्लान म्हणजे काय, बिझनेस प्लान डेव्हलप करायचं म्हणजे काय करावं लागतं, एक व्यवसाय डेव्हलप करायचा म्हणजे त्याचे कॉम्पोनंट्स काय काय, याचा त्यांनी खूप छान अभ्यास केला. खूप छानपणे त्यांनी मन लावून त्याच्यामध्ये भाग घेतला. घरी जाऊन त्यांच्या पतीशी त्या भरपूर वेळा या डिस्कस करायच्या आणि त्या दोघांचा इंटरेस्ट त्या चर्चेतून डेव्हलप झाला आणि बघता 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 छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ब्रँड डेव्हलप झाला. या दादा दोसा ब्रँडचं वैशिष्ट्य असं आहे की इथे मला जो बदल जाणवला की त्यांनी संपूर्णपणे याला एक मराठवाडा टच दिला आहे. अगदी त्याचा लोगो असेल, त्याचे रजिस्ट्रेशन्स असतील, सगळ्या गोष्टी अगदी एक टिपिकल आपला मातीतला असावा असं त्यांनी हे केलं, रजिस्टर केलं. छानपैकी त्याच्यामध्ये ब्रँडिंगवर भरपूर त्यांनी लक्ष दिलं, कारण शेवटी एक गोष्ट त्यांनी लक्षात घेतली की business is not about turnover, it is about your brand value. बिझनेसची ब्रँड व्हॅल्यू काय आहे आणि ते त्यांच्या लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी ब्रँड व्हॅल्यू वाढवण्यावर लक्ष दिलं. सीमा बडेंचं आणि त्यांच्या पतीचं कौतुक यासाठी की त्यांनी अतिशय ज्याला असं म्हणू डाऊन टू अर्थ पद्धतीने हा ब्रँड डेव्हलप केला आहे. क्वालिटीवर भरपूर लक्ष दिलं, क्लाउड किचन डेव्हलप केलं. या ब्रँड जपत असताना त्यांनी क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता हा ब्रँड डेव्हलप केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट कशी लोकांच्या पसंतीला उतरेल यावर भर दिला. आज त्यांच्याकडे या आउटलेट्सला भेट देत असताना लक्षात येतं की स्टाफ अतिशय त्यांनी उत्कृष्ट देशात दृष्टीने ट्रेन केलेला आहे. आमच्या ट्रेनिंग्समधून जे जे मिळालं त्यांनी प्रत्येक गोष्ट तिथे वापरली. छानपैकी खेळीमेळीच्या वातावरणात असलेल्या एकमेकाच्या सोबतचा स्टाफ, त्यांनी एकमेकासोबत चांगलं एक ज्याला म्हणून बांधून ठेवणारं त्यांचं स्वतःचं त्यांचं मॅनेजमेंट कौशल्य, हे सगळं दिसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, त्या स्वतः कुठेही त्या 6 आउटलेट्सवर स्वतः कुठेही काही कंट्रोल करताना दिसत नाही. एका उद्योजकाची हे लक्षण आहे की रणांगणावर असून सुद्धा स्वतः युद्धात भाग घ्यायचा नाही, जे श्रीकृष्णांनी महाभारतात केलं ते करणं म्हणजे उद्योजक. त्या स्वतः ते फॉलो करताना दिसतात. मित्रांनो, आपण संभाजीनगरमध्ये असाल किंवा संभाजीनगरमध्ये येणार असाल तर नक्कीच दादा दोसा या ब्रँडला व्हिजिट करा. केवळ डोशासाठी जाऊ नका तिथे, केवळ साऊथ इंडियन डिशसाठी जाऊ नका. एक उद्योजकीने जी गृहिणी होती तिथून इथपर्यंतचा प्रवास कसा केला हे समजून घेण्यासाठी जा. न जाणो त्यांच्या स्टोरीमधून, न जाणो त्यांच्या बोलण्यामधून, ऐकण्यामधून तुम्हाला त्यांचा जर समजा इंटरव्ह्यू घेता आला, भेटता आला, तर तुम्हाला लक्षात येईल की एक उद्योजिका घडत असताना कुठल्या कुठल्या स्टेजेसमधून जाते. लाईफ कॅटलिस्टला अभिमान आहे मित्रांनो, कारण आम्ही सुद्धा त्यांच्या या यशात कुठेतरी एका खारीचा वाटा घेतलेला आहे, आमच्या ट्रेनिंगचा वाटा आहे. आणि अशा असंख्य उद्योजकांच्या स्टोरी मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, कारण आम्हाला मागच्या 20 वर्षामध्ये भाग्य लागलं आहे अशा असंख्य उद्योग घडवण्याचं, त्यांना यशस्वी बनवण्याचं. आज 120-130 लोकांचा स्टाफ आहे. मला खात्री आहे की हा असंख्य ठिकाणी पोहोचणारा उद्योग आहे आणि उद्या चालून हा एक मोठा ब्रँड होणार आहे. सीमा बडेंना एक शुभेच्छा देऊन हा मी माझा व्हिडिओ संपवतो आणि तुमच्या सगळ्यांना आव्हान, दादा दोसा या ब्रँडला व्हिजिट देऊन एका उद्योजकीचा प्रवास नक्कीच लक्षात घ्या. धन्यवाद.